सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आलेले असून आता आपल्याला दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे आणि नवीन वर्षामध्ये कोणता सण कोणत्या तारखेला आला आहे, कोणत्या महिन्यात आला आहे याविषयीची जी आपली उत्सुकता असते त्याविषयीचीच तुमची उत्सुकता मी थोडीशी कमी करणार आहे. कारण आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला गुढीपाडवा हा नेमका कोणत्या महिन्यात किती तारखेला आलेला आहे याविषयीची माहिती सांगणार आहे. त्यासाठी माझ्याकडे आपण पाहू शकता दोन कॅलेंडर आहेत, एक म्हणजे कालनिर्णय आणि दुसरे म्हणजे महालक्ष्मी. तर या दोनही कॅलेंडरमधील जो खुलासा आहे <clears throat> तो मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. गुढीपाडवा या नवीन आपल्या सणाचा दोन हजार सव्वीस या वर्षातल्या, तर आपण पाहू शकताय <clears throat> March महिन्यामध्ये एकोणीस तारखेला गुरुवारच्या दिवशी, एकोणीस मार्च गुरुवारच्या दिवशी गुढीपाडवा हा दोन हजार सव्वीसमध्ये आलेला आहे. श्री शालिवाहन शके अठरा एकोणीसशे अठ्ठेचाळीस प्रारंभ, पराभव संवत्सर आरंभ, चैत्री नवरात्र आरंभ, अभ्यंगस्नान सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर असणार आहे. चैत्र मास आरंभ सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर होणार आहे आणि जी अमावस्या समाप्ती आहे ती सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी होणार आहे. तर आपण पाहू शकताय मार्च महिन्यात जो एकोणीस मार्चला गुरुवारच्या दिवशी गुढीपाडवा हा आलेला आहे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये. आणि याचा जो खुलासा आहे इथे लिहिला आहे मागील बाजूस, तर तो देखील मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हे पाहू शकता आपण, आपल्याकडे जे कॅलेंडर आहे कालनिर्णयमध्ये पाहत आहोत आपण. जो गुढीपाडव्याचा खुलासा दिला आहे तो आधी यावर्षी दिनांक एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी गुरुवारी गुढीपाडवा दिलेला आहे. या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा क्षय असल्याने अमावस्या समाप्तीनंतर म्हणजे सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर गुढी उभी करावी. गुढीपाडव्यानिमित्त केले जाणारे पंचागस्त गणपतीपूजनसुद्धा सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतरच करायचे आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या श्रीराम नवरात्र आणि वासंतिक नवरात्र आरंभसुद्धा अमावस्या समाप्तीनंतरच करावा. चैत्र शुद्ध प्रतिपदा क्षय तिथी असली तरी साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असल्याने हा दिवस शुभच आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सोने, जागा, वाहन, नवीन वस्तू खरेदी, व्यवसायाचा शुभारंभ इत्यादी गोष्टी नेहमीप्रमाणे करण्यास हरकत नाही. यापूर्वी एकोणीस मार्च दोन हजार सात, सहा एप्रिल दोन हजार आठ आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार सतरा रोजी या प्रमा प्रमाणे अमावस्या समाप्तीनंतरच गुढीपूजन करण्यात आले होते. अतिशय महत्त्वाची माहिती होती श्रोतेहो.
जर आपल्याला जर माहिती नसेल तर ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता आपण पाहूया महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये काय खुलासा करण्यात आलेला आहे. तर गुरुवार दिनांक एकोणीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. या दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदेचा क्षय असून अमावस्या समाप्ती सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी होते. त्यानंतरच गुढी उभी करावी. गुढीपाडव्यानिमित्त केले जाणारे विधिवत पूजाविधी, व्रतवैकल्य व नवरात्री सकाळी अमावस्या समाप्तीनंतर करावीत. चैत्र शुद्ध प्रतिपदा ही जरी क्षयतिथी असली तरी गुढीपाडव्याचा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ दिवस असल्याने या दिवशी वाहन, सोने, जागा, नवीन वस्तू इत्यादींची खरेदी तसेच व्यवसायाचा शुभारंभ करण्यास काहीच हरकत नाही. तर आता मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला पूर्ण ही गुढीपाडव्याची माहिती आवडली असेल. कधी गुढीपाडवा आहे हे देखील आपल्याला समजलेच असेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन सणाची तारीख घेऊन. धन्यवाद.